सिंहगड पोलीस स्टेशन अंतर्गत हगवणे वस्ती या ठिकाणी नागाजी सेल्स या नावाच्या दुकानामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधक असलेल्या गोवा गुटखा विमल अशा प्रकारच्या तंबाखूजन्य वस्तू विक्री करून अवैधरीतीने व्यवसाय करत असलेल्या दुकान मालक यांच्यावर सिंहगड पोलीस स्टेशन या ठिकाणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि आदेश जनतेचा साप्ताहिकाचे संपादक श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, उपसंपादक Shri Sachin Khandagale, Republican Party of India Pune शहर उपाध्यक्ष Shri Vinod Bansode, Republican Party of Nikalje गट पुणे शहर उपाध्यक्ष श्री प्रमोद बनसोडे या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्यासाठी सिंहगड पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांच्याकडे तक्रार देऊन नागाजी सेल्स कॉर्पोरेशन या दुकानावर गुन्हा दाखल करण्यात आले आहे.
हे पोते कसले आहे तो? हा, गाडी आणली का? कुठली गाडी सांगितलंय का?
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधक असलेल्या गोवा गुटखा विमल आणि खूप मोठ्या प्रमाणात आढळून आलेले असून सिंहगड पोलीस पुढील कारवाई करत आहे.
पलीकडचं बघितलं कुठे? पलीकडे काय राम त्याच्याकडे आहे.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं सिंहगड पोलीस स्टेशन या ठिकाणी विनवणी करून निवेदन देण्यात आले आहे की महाराष्ट्राच्या प्रतिबंधक असलेल्या वस्तू विकणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी, अन्यथा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं या सगळ्यांच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त करण्यात येईल.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल, जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी.
ते वकील आहे.
आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस.
हम्म.
संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.